अत्यंत महत्वाचा दिवस आहे कारण एकीकडे आज शिवरात्री आहे त्यामुळे भगवान शिवाच्या चरणी मी अशी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना शिवशंकराचा आशीर्वाद मिळावा आणि त्याचवेळी या ठिकाणी आज महिला दिन देखील आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने तमाम मातृशक्तीला मी वंदन करतो तमाम मातृशक्तीचं अभिनंदन करतो आणि मला अतिशय आनंद आहे की आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण राज्य सरकारच्या वतीनं नवीन महिला धोरण जाहीर केलं आहे आणि आता या महिला धोरणानंतर पूर्वी मी माझं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस सांगायचो आता माझं नाव असेल नमस्कार मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस आता आईचं नाव देखील आपल्या वडिलांच्या नावासोबत आपल्या नावाच्या पाठीमागे लागणार आहे हा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे यासोबत ज्या आपल्या गर्भवती कामकाजी महिला आहेत यांना विशेष सुविधा देण्याचे निर्णय देखील आज आपण घेतलेले आहेत महिला सन्मानाच्या अनेक योजना मी आज वेळ कमी असल्यामुळे सगळ्या योजनांमध्ये जाणार नाही पण आज आपण जे महिला धोरण या ठिकाणी केलेलं आहे महिलांना शिक्षणापासून रोजगारापर्यंत प्रत्येक गोष्टीत स्वयंपूर्ण होता येईल आपल्या पायावर उभं राहता येईल आणि आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा घटक होता येईल अशा प्रकारचा निर्णय आज या ठिकाणी महिला धोरणाच्या माध्यमातून आपल्या सरकारने घेतला आहे आणि आजच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी देखील महिलांना गॅस सिलेंडरवर शंभर रुपये कमी करून एक मोठी भेट दिलेली आहे आणि उज्ज्वला योजनेत तीनशे रुपयाचा जो गॅस आहे तो पुढच्या एक वर्ष पुन्हा आपल्याला मिळणार आहे हे देखील अत्यंत महत्वाचं आहे